नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी या विषयावर आधारित काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे, जी तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये आणि सरळ सेवा भरती परीक्षांमध्ये अत्यंत उपयोगी पडणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, सागर परिक्रमा या उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? तर ऑप्शन आहे ए मत्स्य व्यवसाय क्षेत्राचे सक्षमीकरण, बी किनारपट्टी संरक्षण, सी समुद्र पर्यटनाचा विकास, डी जलमार्ग व्यापार. तर उत्तर आहे ऑप्शन ए मत्स्य व्यवसाय क्षेत्राचे सक्षमीकरण. सागर परिक्रमा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे मत्स्य व्यवसाय क्षेत्राचे सक्षमीकरण. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रीय युवा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत, ए 10 जानेवारी, बी 12 जानेवारी, सी 14 जानेवारी, डी 15 जानेवारी. तर उत्तर आहे ऑप्शन बी 12 जानेवारी. राष्ट्रीय युवा दिवस हा 12 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, 3 जानेवारी 2025मध्ये भारतीय लष्कर प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर ऑप्शन आहे ए जनरल मनोज पांडे, बी जनरल अनिल चव्हाण, C general Sunil Joshi, D general R. K. Malhotra. तर उत्तर आहे ऑप्शन बी जनरल अनिल चव्हाण. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, भाषा संगम हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? तर ऑप्शन आहे ए शिक्षण मंत्रालय, बी सांस्कृतिक मंत्रालय, सी अल्पसंख्याक मंत्रालय, डी महिला व बाल कल्याण मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन ए शिक्षण मंत्रालय. भाषा संगम हा उपक्रम शिक्षण मंत्रालयाने सुरू केला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, सध्या चर्चेत असलेली G20ची अध्यक्षता कोणत्या देशाकडे आहे? तर ऑप्शन आहे ए जपान, बी भारत, सी ब्राझील, डी दक्षिण आफ्रिका. तर उत्तर आहे ऑप्शन सी ब्राझील. सध्या चर्चेत असलेली G20ची अध्यक्षता ब्राझील या देशाकडे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, न्यायालयात भारतीय भाषांचा वापर यावर भर देणारे पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी गुजरात, डी तामिळनाडू. तर उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. न्यायालयात भारतीय भाषांचा वापर यावर भर देणारे उत्तर प्रदेश हे पहिले राज्य आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. ग्रीन हायड्रोजन मिशन अंतर्गत किती टन उत्पादनाचे उद्दिष्ट आहे? ऑप्शन आहे ए 3 दशलक्ष टन, बी 5 दशलक्ष टन, सी 7 दशलक्ष टन, डी 10 दशलक्ष टन. तर उत्तर आहे ऑप्शन बी 5 दशलक्ष टन. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. 2024मध्ये भारताने G20 शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या शहरात घेतले? तर ऑप्शन आहे नवी दिल्ली, मुंबई, बेंगळुरू, जयपूर. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, नवी दिल्ली. 2024मध्ये भारताने G20 शिखर परिषदेचे यजमानपद नवी दिल्ली या शहरात घेतले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. जय जवान जय किसान या घोषणेला कोणत्या नेत्याने पुढे नेले? तर ऑप्शन आहे 1 इंदिरा गांधी, 2 लालबहादूर शास्त्री, 3 अटल बिहारी वाजपेयी, 4 राजीव गांधी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अटल बिहारी वाजपेयी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. कोणत्या वर्षी भारताने पहिल्यांदा ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकले? तर ऑप्शन आहे 1 1928, 2 1932, 3 1948, 4 1956. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 1928. 1928व्या वर्षी भारताने पहिल्यांदा ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. जगातील सर्वात लांब धावणारी रेल्वे कोणती आहे? तर ऑप्शन आहे Trans Siberian Express, Duronto Express, Rocky Mountaineer, Blue Train Express. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 Trans Siberian Express. Trans Siberian Express ही जगातील सर्वात लांब धावणारी रेल्वे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
सेन्सेक्स शब्दाचा संबंध कोणत्या क्षेत्राशी आहे? तर ऑप्शन आहे शेअर बाजार, क्रीडा, विज्ञान, शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, शेअर बाजार. सेन्सेक्स शब्दाचा संबंध शेअर बाजार या क्षेत्राशी आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. चांद्रयान 3ने चंद्राच्या कोणत्या भागावर यशस्वीरित्या उतरण केले? ऑप्शन आहे उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव, पश्चिम भाग, मध्यक्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दक्षिण ध्रुव. चांद्रयान 3ने चंद्राच्या दक्षिण ध्रुवा या भागावर यशस्वीरित्या उतरण केले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन आहे 1 बिहार, 2 उत्तर प्रदेश, 3 पश्चिम बंगाल, 4 झारखंड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बिहार. नालंदा विद्यापीठ हे बिहार राज्यात आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. भारतीय हवामान विभाग IMDचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन आहे 1 पुणे, 2 नवी दिल्ली, 3 चेन्नई, 4 कोलकाता. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नवी दिल्ली. भारतीय हवामान विभाग IMDचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. जागतिक आरोग्य संघटनेची WHO स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे 1 1945 साली, 2 1947 साली, 3 1948 साली, 4 1950 साली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1948 साली. जागतिक आरोग्य संघटनेची WHOची स्थापना 1948 साली झाली. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. भारतातील सर्वात मोठी खारफुटी जंगल कोणते आहे? ऑप्शन आहे 1 सुंदरबन, 2 ग्रेट रन ऑफ कच्छ, 3 मन्नारचे समुद्र, 4 चिल्का तलाव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुंदरबन. सुंदरबन हे भारतातील सर्वात मोठे खारफुटी जंगल आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18.
भारतात पहिली हायपरलूप ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू होईल? तर ऑप्शन आहे 1 मुंबई पुणे, 2 दिल्ली जयपूर, 3 चेन्नई बंगळुरू, 4 हैदराबाद विशाखापट्टणम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई पुणे. भारतात पहिली हायपरलूप ट्रेन मुंबई पुणे या शहरादरम्यान सुरू होईल. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. भारतातील सर्वात मोठे सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन आहे 1 राजस्थान, 2 गुजरात, 3 मध्य प्रदेश, 4 तामिळनाडू. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान. भारतातील सर्वात मोठे सौर ऊर्जा प्रकल्प राजस्थान या राज्यात आहे. आता यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. कोणत्या गॅसला हरितगृह वायू म्हणतात? ऑप्शन आहे 1 ऑक्सिजन, 2 कार्बन डायऑक्साईड, 3 नायट्रोजन, 4 helium. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड या वायूला हरितगृह वायू म्हणतात. चला तर मग मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.